छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील शिवराईमध्ये शेतात काम करत असताना पाऊस आल्याने चौघेही प्लॅस्टिकची ताडपत्री डोक्यावर घेऊन बसले. आणि पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi News ला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार वैजापूर तालुक्यातील शिवराई शिवारात ही घटना घडली आहे. भागवत काशीनाथ डिके वय वर्ष बत्तीस या व्यक्तीचा मृत्यू झाला. हे घडलं असं की ह्या घटनेबाबत स्थानिकांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोनवणे कुटुंबीय हे शिवराई शिवारात गट क्रमांक बावीसमध्ये पेरणी करत होते. दुपारी तीन वाजताच्या सुमारास अचानक पाऊस सुरू झाला. पावसापासून संरक्षण करण्यासाठी चौघेही प्लॅस्टिकची ताडपदरी डोक्यावर घेऊन मोकळ्या जागेत बसले. त्याचवेळी अचानक त्यांच्यावर वीज कोसळली. या घटनेत चौघे गंभीर जखमी झाले. जखमी झालेल्या चौघांना तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र भागवत डीके यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. तर तिघांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना वैजापूर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. तसेच मराठवाड्यात या चौदा दिवसात वीज पडून वीसपेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला आहे.